श्री स्वामी समर्थ. आता येत्या फेब्रुवारीला 26 फेब्रुवारीला महाशिवरात्री आहे आणि स्पेशली महाशिवरात्रीसाठीच मी हा व्हिडिओ बनवला आहे. तर प्रत्येकाच्या घरात देवघर असतं ना, तर जर प्रत्येकाच्या घरामध्ये देवघर असेल तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर मी आहे Rakhi Patil आणि Rakhi Patil आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत करीत आहे. तर आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की तुमच्या सर्वांच्या घरामध्ये देवघरामध्ये महादेवाची पिंड आहे का, आणि नसेल तर ती असायलाच पाहिजे. तुमच्या सर्वांच्या घरांमध्ये देवाची पिंड असेल तर हा व्हिडिओ नक्की बघा. महादेवाच्या पिंडाचे मी काही सिक्रेटसुद्धा या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. भगवान शंकर हे भोलेनाथ आहेत, साम सदाशिव आहेत. आपल्या हिंदू धर्मामध्ये देव म्हणून, देवांचे देव म्हणून फक्त भगवान शंकरांना ओळखले जाते. आता भगवान शंकरांची शिवपिंड आपल्या देवघरामध्ये कशी ठेवायची, कुठल्या पद्धतीची असावी, त्यांच्या पिंडीबरोबर नंदी आणि नाग असणं महत्त्वाचं आहे का, ही सर्व माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर आपल्या हिंदू धर्मामध्ये काही देव, भले तुम्ही किती पण यंत्र ठेवा, कवळ्या ठेवा, कुठलेही देव ठेवा किंवा कोणत्याही देवांचे फोटो किंवा कुठल्याही मूर्त्या ठेवल्या असतील, पण जे महत्त्वाचे देव आहेत ते आपल्या देवघरामध्ये असणं तितकंच महत्त्वाचं आहे. त्यामध्ये गणपती बाप्पा, बाळकृष्ण, अन्नपूर्णा माता व शिवपिंड आपल्या घरात असणं तितकंच महत्त्वाचं आहे. आणि बऱ्याच घरांमध्ये असं सुद्धा होत असतं की शिवपिंड ही देवघरामध्ये ठेवली जात नाही, तर ती तुळशीजवळ ठेवली जाते. काही लोकांचे जे भाग असतात, कुठे कुठे कोणाच्या घरामध्ये काही संस्कार संस्कृती असतात, त्यांचं म्हणणं असतं की आम्ही देवघरामध्ये एक वेगळी शिवपिंड ठेवतो आणि तुळशीमध्ये सुद्धा एक वेगळी शिवपिंड ठेवतो. तर ती शिवपिंड ही तुळशीमध्ये ठेवली तर चालते का, किंवा आम्ही ती शिवपिंड ठेवतो, घरामध्ये ठेवत नाही किंवा तुळशीमध्ये ठेवतो, तर त्याबद्दल माहितीसुद्धा आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर लक्षात घ्या, शिवपिंड ही कुठलीही असली तरी ती चालते. ती कुठल्याही धातूची असली, मग ती दगडाची असो, पितळीची असो, चांदीची असो किंवा स्फटिकाची असली तरी चालते. आता महाशिवरात्री येत आहे आणि जर आपल्या घरामध्ये आत्तापर्यंत शिवपिंड नसेल, आपलं नवीन लग्न झालं आहे, आपण संसाराला नवीन सुरुवात केली आहे किंवा आपली शिवपिंड ही खराब झाली आहे, ती आतून पोकळ आहे, कुठलीही काहीही शिवपिंडाविषयी काहीही दोष असतील तर ती शिवपिंड तुम्ही बदलवू शकतात आणि येत्या महाशिवरात्रीला नवीन शिवपिंडाची स्थापना करू शकतात. आणि महाशिवरात्रीला शिवपिंडाची स्थापना केलेली ती तर अतिच उत्तम आहे. आणि जर तुम्हाला जर शक्य नसेल तर लवकरात लवकर घरामध्ये शिवपिंड आणणं महत्त्वाचं आहे. त्याचप्रमाणे आपल्या मनुष्य जातीला भगवान शंकराच्या शिवपिंडीची पूजा करण्याचा सुद्धा तेवढाच अधिकार आहे. आता बऱ्याच घरांमध्ये अजूनसुद्धा भगवान शंकरांची पिंड राहत नाही, शिवपिंड राहत नाही.
तर भगवान शंकरांचा फोटो असतो किंवा मूर्ती ठेवली जाते. परंतु आपल्या मनुष्य जातीला मूर्तीची, भगवान शंकरांच्या मूर्तीची किंवा फोटोची पूजा करण्याचा अधिकार नाही, कारण आपल्याला फक्त शिवलिंगाचीच पूजा करण्याचा अधिकार आहे. आता ज्यांच्या घरात भगवान शंकरांची मूर्ती असेल तर ती घरात ठेवू नये, ती फक्त स्मशानभूमीतच चालते. आणि हा सुद्धा एक नियम आहे. आणि देवघराचे सुद्धा काही नियम असतात, काही रूल असतात, तर ते सुद्धा आपण बेसिक नियम पाळणे सुद्धा तेवढेच महत्त्वाचे असते. कोणी कोणी जर कुठल्या तीर्थस्थानावर गेलं तर तिथूनसुद्धा वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या मूर्ती, वेगळ्या वेगळ्या प्रकारचे फोटो आणत असतात. आणि ते फोटो आणल्यानंतर देवघरामध्ये सगळ्या देवांची, सगळे दोन दोन तीन तीन एकच देवाचे दोन दोन तीन तीन फोटो आणि मूर्तीची गर्दी करत असतात. तर बघा, ही शिवपिंड मी दाखवत आहे. तर ही शिवपिंड घरामध्ये आपल्या देवघरामध्ये 3 इंचचीच शिवपिंड, 3 सेंटीमीटरचीच शिवपिंड असणे महत्त्वाचे असते. आपला जो हाताचा अंगठा असतो त्या अंगठ्याच्या आकारा एवढीच शिवपिंड ही आपल्या देवघरामध्ये असली पाहिजे. तर काही घरांमध्ये भगवान शंकरांचा फोटो असतो आणि तो फोटो फक्त भगवान शंकरांचा असतो, त्याच्यामध्ये त्यांचं पूर्ण कुटुंब राहत नाही. तर पूर्ण कुटुंबाचा जर घरामध्ये फोटो असेल, आता पूर्ण कुटुंब म्हणजे कोण, तर भगवान शंकर, माता पार्वती आणि त्यांचे 2 सुपुत्र म्हणजे गणपती आणि कार्तिकेय आणि त्यांची शिवपुत्री अशोक सुंदरी. जर असा फोटो तुमच्या घरामध्ये असेल तर तो नक्कीच चालतो. हा एकत्रित फोटो असेल तर तो तुम्ही ठेवू शकतात. फक्त भगवान शंकरांचा मूर्ती किंवा फोटो आपण ठेवू शकत नाही. त्याचबरोबर भगवान शंकरांच्या पिंडीजवळ काही जणांच्या घरांमध्ये नंदीसुद्धा असतो. तर नंदीचं स्थान हे फक्त देवघरामध्येच, देवळात, सॉरी मंदिरामध्ये म्हणजे देवळात असायला पाहिजे. आपल्या घरामध्ये आपण, आपल्या देवघरामध्ये आपण नंदी ठेवू शकत नाही. म्हणून आपल्या घरामध्ये आपण फक्त शिवपिंडच ठेवू शकतो. तर काहीच्या घरांमध्ये शिवपिंडीच्या वर नागाचा फणासुद्धा असतो. तर नागाचा फणासुद्धा शिवपिंडीच्या वरती आपल्या घरामध्ये आपण ठेवू शकत नाही. शिवपिंडवर जर नाग असलेली पिंड आपण घरात ठेवली तर त्याने आपल्याला कालसर्पदोष लागतो असे म्हटले जाते. म्हणून आपण जेव्हा आपल्या घरामध्ये आपण संसार करत असताना, प्रपंच चालवत असताना आपल्या घरामध्ये काही दोष असतात. आपल्या घरामध्ये कटकटी, भांडणी, मुलांचे प्रॉब्लेम, प्रत्येकाचे काही ना काही प्रॉब्लेम असतात. वास्तुदोष घरामध्ये, पितृदोष, खूप जास्त दोष असतात, कालसर्पदोष, असे भरपूर प्रकारचे दोष असतात आपल्या घरामध्ये. आपल्याला ते कळत नसतात. अनावधानाने आपल्याकडनं काहीतरी चुका होत असतात. आपण आपल्या घरामध्ये जे देवघर मांडतो त्या देवघराकडे सुद्धा व्यवस्थित पद्धतीने, तुम्ही वास्तुशास्त्राप्रमाणे नका पाळू, पण काही बेसिक बेसिक गोष्टी आहेत तर त्या गोष्टी आपण पाळणं तेवढंच महत्त्वाचं असतं. तर आपल्या घरामध्ये खूप कटकटी होत असतात, भांडणी होत असतात, काही गुणदोष आपल्याला लागत असतात. तर हे गुणदोष न लागता आपण बारीक बारीक गोष्टींकडे लक्ष दिलं पाहिजे. आपल्याकडनं आपल्या यथाशक्तीने जेवढं होत असेल तेवढं आपण आपल्या देवघराकडे बघितलं पाहिजे. तर आपण जेव्हा केंद्रामध्ये जातो, आपल्याला काही प्रॉब्लेम असतात, आपण केंद्रामध्ये गेल्यानंतर सेवेकऱ्यांना आपण आपले प्रश्न मांडत असतो, तेव्हा आपल्याला प्रश्नांची उत्तरं मिळायच्या अगोदर ते आपले वास्तुशास्त्र विचारत असतात की आपली वास्तू कशा प्रकारची आहे. पहिले वास्तू विचारतात, कुठल्या दिशेला आहे, आपल्या घरातल्या सगळ्या गोष्टी विचारतात, कुठल्या दिशेला कुठलं कुठलं आहे, किचन कुठे आहे, आपल्या वास्तूची दिशा कुठे आहे, हे सगळं विचारत असतात. आणि त्यानंतर दुसरी गोष्ट येते ती देवघरावर. तर आपल्या देवघरातले देव कसे आहेत ह्या गोष्टीबद्दलसुद्धा ते आपल्याला विचारत असतात. तर ह्या सगळ्या बारीक बारीक गोष्टींचा आपण जर बेसिक विचार केला तर त्याचे दोषसुद्धा आपल्याला लागत असतात. ह्या सर्व चुकांमुळे आपल्याला त्याचे दोष लागू शकतात. म्हणून त्या महत्त्वाच्या सूचनासुद्धा आहेत आणि बेसिक गोष्टी पाळणंसुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर काही लोकांच्या देवघरामध्ये त्रिशूळसुद्धा असतो. तर आपल्या देवघरात त्रिशूळ, नंदी, नाग नसावा शिवपिंडीजवळ. आणि महत्त्वाचे म्हणजे शिवपिंड घेताना ती मी पहिल्यांदासुद्धा सांगितलं की ती 3 सेंटीमीटर एवढीच असली पाहिजे. तर काहींच्या घरी खूप बारीक बारीक चुका होत असतात. काहींच्या घरी शिवपिंड ही तुळशीमध्ये ठेवली जाते आणि तुळशी ही विष्णुप्रिय आहे, तर तुळशीमध्ये भगवान शंकर आपण ठेवू शकत नाही, कारण आपण भगवान शंकरांना तुळशीपत्रसुद्धा अर्पण करत नाहीत. भगवान शंकर हे वैरागी आहेत. आपण भगवान विष्णूंनाच तुळशीपत्र अर्पण करतो. आणि भगवान विष्णूंना तुळशीपत्र का अर्पण करतो? कारण त्यांना तुळशी प्रिय आहे आणि त्यांनी तुळशी सोबत लग्नसुद्धा, त्यांचा विवाहसुद्धा झालेला आहे. त्याचबरोबर भगवान शंकरांना आपण बेलपत्र अर्पण करतो, तर आपण त्यांना कशा पद्धतीने आपण त्यांना तुळशीमध्ये ठेवू शकतो बरं? तर जर तुमच्या तुळशीमध्ये शिवपिंड असेल तर ती शिवपिंड आजच तुम्ही काढून आपल्या देवघरामध्ये ठेवू शकतात. आणि शिवपिंडासोबतच आपण बेलपत्रसुद्धा अर्पण करत असतो, तर त्या दोघांची आपण एकत्रित पूजा करत असतो. तर आपल्याला जे दोष लागत असतात तुळशीजवळ, ह्या बारीक बारीक गोष्टींनीच आपल्याला दोष लागतात. आणि तुळशीजवळ आपण भगवान शालिग्राम ठेवू शकतो. जर तुम्हाला पूजा करायची असेल तर शिवपिंड काढून तुम्ही भगवान शालिग्रामांना आपण तुळशीजवळ ठेवू शकतो, कारण भगवान शालिग्राम म्हणजेच विष्णूंचा एक अवतार आहेत. हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे, कारण बऱ्याच लोकांना ह्या गोष्टी माहीत नसतात. आता आपल्या घरामध्ये जर बघा, तुमच्या घरामध्ये जर शिवपिंड असेल तर ती आणली, कुठलाही देव आपण आणला आणि तो आणला, देव आणले आणि देवांची आपण स्थापना केली आणि रोज फक्त आपण देवांना हळद कुंकू लावून अगरबत्ती दिवा ओवाळून दिला तर तेवढंच चालतं का? फक्त देवपूजा करून घ्यायची, हळद कुंकू लावून द्यायचा आणि उदबत्ती दिवा लावून द्यायचा, एवढ्याच गोष्टी आपण करायच्या का की नाही? तेवढंच फक्त करून चालत नाही. प्रत्येक वार, प्रत्येक त्या दिवसाच्या देवाला, म्हणजे सोमवारी महादेवांना, मंगळवारी आपली कुलदेवता, बुधवारी गणपती बाप्पा, गुरुवारी आपले जे गुरु असतात, कुठलेही गुरु असतात त्या गुरूंची गुरुवारची सेवा, त्याचप्रमाणे शुक्रवारी आपली कुलदेवता किंवा लक्ष्मी यांची सेवा ही ज्या त्या दिवसाला ज्या त्या त्यांच्या दिवसाला ही सेवा केलीच पाहिजे देवांची, तरच आपल्याला त्याचं फलद्रूप मिळत असतं. फक्त देवपूजा करून घेतली, उदबत्ती दिवा ओवाळून घेतला, कुंकू लावून घेतलं म्हणजे झालं तर नसतं, तसं नसतं. सेवा ही सगळ्या देवांची त्या त्या दिवसाला ही झालीच पाहिजे. तर तुम्ही जर शिवपिंड असेल तुमची तर तुम्ही आपले देवाधिदेव महादेव यांची सेवा ही इतर दिवशी नाही केली तरी चालते, पण सोमवारी त्यांच्या ह्या छोट्या मोठ्या ज्या सेवा आहेत त्या सेवा केल्याच पाहिजे. भगवान शिव हे भोळे आहेत आणि त्यांना तुम्ही खूप मोठी सेवा नाही केली, पण प्रत्येक सोमवारी जर तुम्ही का त्यांच्या पिंडीवर जर एक जल पाण्याचा लोटा, एक पाण्याचा लोटा जरी जल वाहिले तरी ते प्रसन्न होतात. आणि ते जर जमत आपल्याला जर आपल्या दिवसभराच्या आपण ज्या रोजच्या सेवा करत असतो त्या सेवांमध्ये जर कधी आपण वेळात वेळ काढून रुद्र पठण केले, रुद्र अध्यायाचे जर पठण केले तर त्याचा खूप चांगला मोठा अनुभव आपल्याला मिळत असतो. आणि रुद्र अध्याय करणं आपल्याला जमत नसेल तर एक माळ जप म्हणजे 108 मणींचा एक माळ जप पाण्याचा अभिषेक आपण केला पाहिजे. फक्त तेवढा वेळ काढा आणि एक माळजप पाण्याचा अभिषेक करा. आणि अभिषेक करत असताना ओम नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम असा जरी माळजप मंत्रजप आपण केला तरीसुद्धा चालतो. त्याचप्रमाणे महामृत्युंजय मंत्र म्हणा, कालभैरव अष्टक म्हणा, अशा इतर दिवशी नाही सेवा जमल्या परंतु सोमवारी जरी तुम्ही सेवा करणार तरीसुद्धा ते चालत असतं. त्याचप्रमाणे आपल्या घरामध्ये ह्या सेवा झाल्याच पाहिजे. कारण जेव्हा समुद्रमंथन झालं होतं तेव्हा तिथं सगळेच जण अमृत ग्रहण करत होते, पण जो विष ग्रहण करणारा असतो तोच खरा देव असतो. आणि आपल्या भगवान शंकरांनी सुद्धा विष ग्रहण केलं होतं, पण भगवान शंकरांनी आपल्या कंठामध्ये जे विष ग्रहण केलं होतं तर त्यांचा कंठ पूर्णपणे निळा झाला होता आणि म्हणून त्यांना नीलकंठ असेही म्हटले जाते. जेव्हा त्यांनी विष ग्रहण केलं तर विष ग्रहण करत असताना त्यांचा कंठ निळा झाला म्हणून त्यांना निळक असेही म्हटले जाते. पण जेव्हा त्यांनी ते विष ग्रहण केलं तेव्हा त्यांच्या कंठाला खूप त्रास व्हायला लागला आणि त्यांच्या डोक्यावरच्या जटा म्हणजेच त्या गंगालासुद्धा त्रास व्हायला लागला. तेव्हा देवी देवतांनी त्यांना विनंती केली की तुम्ही दूध घ्या, थंड दूध प्या आणि ते थंड दूध पिल्याने त्यांना आराम वाटू लागला. तर आपण जेव्हा महादेवाच्या पिंडीवर अभिषेक करत असतो तेव्हासुद्धा आपण थंड दुधाने आणि थंड पाण्यानेच पिंडीवर अभिषेक केला पाहिजे. आपण जेव्हा विकत दूध आणतो तर काही जणी विकत दूध आणल्यानंतर जर गरम करत असतील आणि ते थंड करून त्याचा अभिषेक करत असतील तर ते चुकीचं आहे. अभिषेक करत असताना नेहमी थंड पाण्याचाच पिंडीवर, शिवपिंडीवर अभिषेक केला पाहिजे आणि थंड दुधाचाच अभिषेक केला पाहिजे.
त्यामागचं सुद्धा हे एक महात्म्य आहे की थंड्या दुधाचा आणि थंड्या पाण्याचाच का अभिषेक केला जातो. त्याचप्रमाणे जर आपण घरामध्ये सेवा करतो, कुठल्याही सेवा करतो देवांच्या, तर आपलं घर हे सेवा केल्यानंतर आपण अगरबत्ती लावली पाहिजे. आणि हां, सॉरी, जेव्हा आपण घरामध्ये देव ठेवत असतो तर ते देव कुठल्या पद्धतीने ठेवले पाहिजे, त्याची पद्धत कशी, ह्यालासुद्धा खूप महत्त्व आहे. तर आता ही शिवपिंड आपण जे देवघरामध्ये ठेवतो तर हे प्रत्येकालाच माहिती असेल की ती उत्तर दिशा करून उत्तरेला ठेवायची असते, कारण त्याची जी इकडची जी पाणी म्हणजे पाण्या जाण्याची जी धार असते, जलाधार असते, ती धार ही उत्तरेला जाते आणि आपल्या याच्या शेजारी, पिंडीच्या शेजारी कुठल्याही प्रकारचा देव नसला पाहिजे. आणि शिवभगवान हे वैरागी असल्यामुळे त्यांना हळद कुंकू लावत नाही, तर त्यांना असा एक भस्म येतो, तो भस्म लावला जातो किंवा मग चंदन, केसर चंदन असतं, अष्टगंध असतो, तर अष्टगंधाचा वापर केला जातो. त्यांना हळद कुंकू वाहिला जात नाही. आणि अक्षदासुद्धा पांढऱ्या अक्षदा, आपण ज्या अक्षदा हळद कुंकू लावून अक्षदांचा वापर करत असतो तर त्या अक्षदा न लावता पांढऱ्या तांदळाचाच वापर केला जातो, त्यांना अक्षदांचा वापर हा करायचा नसतो. तर ही जी पिंड असते, ह्या पिंडाच्या शेजारी कुठलाही देव ठेवता कामा नये, कारण ती जी पाणी जाण्याची जी धार असते ती तिकडनं ज्या साईडने पाणी जात असतं, आता उत्तर दिशा, माझी उत्तर दिशा ह्या साईडने, तर मला पर्याय नसल्यामुळे आपण उत्तर दिशेकडेच आपण ठेवू शकतो, त्याच्या शेजारी कुठल्याही देव ठेवता कामा नये. आणि सोमवारच्या दिवशी तुम्ही एक जरी बेलपत्र शिवपिंडला अर्पण केलं, तुम्ही करोडो बेलपत्र अर्पण केलेल्याचं तुम्हाला फळ लागत असतं. तर आपल्या देवघरामध्ये कुठल्या प्रकारचे देव कसे ठेवले पाहिजे हे आपण आता बघणार आहोत. तर सगळ्यात पहिल्या पायरीवर आपले जे गुरु असतात, जर तुम्ही पायरीनुसार देव ठेवत असणार तर पहिल्याच पायरीवर आपल्या गुरूंचा फोटो असला पाहिजे आणि आपलं गुरूंचं स्थान हे पहिल्या पायरीवर असतं. त्यानंतर त्याच्या शेजारी आपले कुलदेवतेचा जर फोटो असेल तर कुलदेवतेचा फोटो ठेवणं तेवढंच महत्त्वाचं असतं. आणि त्याच्या इकडच्या शेजारी लक्ष्मी मातेचा जर फोटो असेल तर लक्ष्मी मातेचा फोटो असला नसेल तर असू द्या, असेल तर तो फोटो ठेवला पाहिजे. आणि बघा, जेव्हा आपण रोज देवपूजा करत असतो तर देवपूजा करत असताना आपल्या घरामध्ये जेव्हा धूप दीप अगरबत्ती ओवाळली जाते आणि रोज महादेवांची प्रत्येक सोमवारी आरती म्हणायला पाहिजे. ज्या दिवशी ज्या देवांचा वार आहे त्या दिवशी त्या देवांचा वाऱ्याला त्या दिवशी ती आरती म्हटली पाहिजे. त्यानंतर जर तुम्ही सकाळी तुमचं जमत नसेल तर रात्री लावा आणि रात्री जमत नसेल तर सकाळी लावा. एकदा तरी घरामध्ये कापूर हा जाळला पाहिजे, कारण आपल्या घरामध्ये ज्या सकारात्मक लहरी असतात त्या सकारात्मक लहरी दिवसभर आपल्या घरात असतात आणि नकारात्मक लहरी ह्या बाहेर जात असतात, निगेटिव्हिटी बाहेर निघत असते. तर दिवसभरामधनं सकाळी नसेल तर संध्याकाळी या गोष्टी केल्या पाहिजे, कापूर जाळला पाहिजे. त्यानंतर एकदा तरी दिवसातनं दोघी वेळेस नाही पण एकदा तरी तुम्ही धूप लावला पाहिजे, धूप जाळला पाहिजे. त्याच्याने सुद्धा खूप गोष्टी या सकारात्मक होत असतात घरामध्ये, खूप छान वाटत असतं. आणि पहिली पायरी जी मी सांगितली तुम्हाला की पहिली पायरी ही आपल्या गुरूंची असते. आणि जर तुम्ही पायरीनुसार देव रचत असणार तरीसुद्धा तुम्ही अशाच पद्धतीने देव रचले पाहिजे. देव रचायलासुद्धा काही नियम असतात, काही बेसिक रूल असतात. तर पहिली पायरी ही गुरूंची असल्यामुळे पहिल्या पायरीवर आपले गुरु आणि कुलदेवताच असली पाहिजे. त्याच्या शेजारी लक्ष्मी ठेवायची. त्यानंतर जरी तुमचा देवारा प्लेन असला, तुम्ही पायरी नसेल, पण तरीही अशाच पद्धतीने देव ठेवले पाहिजे. आणि जर दुसरी पायरी आणि मूर्ती असेल, गुरूंची मूर्ती असेल तर गुरूंची मूर्तीसुद्धा ही पहिल्याच पायरीवर ठेवली पाहिजे. त्यानंतर दुसरी पायरी येते, ती दुसऱ्या पायरीवर गणपती बाप्पांची मूर्ती ही मध्यभागी ठेवली पाहिजे. मध्यभागी ठेवा किंवा उजव्या हाताला इकडच्या उजव्या हाताला ठेवा. त्यानंतर मध्यभागी जर गणपतींची मूर्ती ठेवली तर त्याच्या शेजारी रिद्धी सिद्धी म्हणजे लक्ष्मी मातांची जर मूर्ती असली तर लक्ष्मी मातेची मूर्ती ही गणपती बाप्पांच्या शेजारी ठेवायला पाहिजे. आणि लक्ष्मीच्या शेजारी अन्नपूर्णा असली पाहिजे. खूप जास्त देवांची गर्दी देवघरामध्ये करता कामा नये. आपल्या घरामध्ये जर खूप पाहुण्यांची जर गर्दी झाली तर आपल्याला चांगलं वाटेल का, आपल्याला बरं वाटेल का? त्याचप्रमाणे देवघरामध्ये सुद्धा खूप जास्त देव करता कामा नये. इकडच्या साईडला अन्नपूर्णा असली, अन्नपूर्णा ही तांदळामध्ये ठेवली पाहिजे. आणि ह्या साईडला बाळकृष्ण असतो, तर बाळकृष्णाच्या मूर्तीच्या शेजारी ही शिवपिंड असायला पाहिजे. शिवपिंडाच्या शेजारी कुठलाच देव येता कामा नये. जर तुमची दिशा जर उत्तर असेल आणि उत्तरेला जर तुमची शिवपिंड असेल तर तिच्या शेजारी कुठलाच देव नका ठेवू, कारण तिकडनं आपली पाणी जाण्याची दिशा असते. आणि तिसऱ्या पायरीवर तुम्ही तुमच्याकडे जर कुठली यंत्र असतील, काही गजलक्ष्मी वगैरे कुठलेही यंत्र असतील, अळणी असेल, शंख असेल, तर तुम्ही ते तिसऱ्या पायरीवर ठेवू शकतात. अशा प्रकारे ही देवांची मांडणी असते. देवांची मांडणी ही खूप छान पद्धतीने केली, पूजा चांगली केली तर त्याचे आपल्याला पाप लागत नाही, त्याचे आपल्याला कुठल्याही प्रकारचे दोष लागत नाहीत. आणि जर तुम्हाला आजचा व्हिडिओ माझा चांगला आवडला असेल तर व्हिडिओला आत्तापर्यंत लाईक, शेअर, सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंट्स करा, कारण तुम्ही जर मला छान छान कमेंट्स करतात तर मलाही खूप चांगलं मोटिवेशन मिळतं. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्कीच कळवा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.